मंगळवार दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक दौऱ्यावर असलेले मनसे विद्यार्थी सेना अध्यक्ष अमित ठाकरे यांनी सिन्नर शहरातील गेल्या नव्वद वर्षाची परंपरा असलेल्या महालक्ष्मी रोडवरील साईकृपा मित्रमंडळाच्या गणेश आरतीस आपली उपस्थिती दर्शवली. यावेळी त्यांच्या हस्ते आरती करण्यात आली. यावेळी सिन्नर तालुका मनसे महिला मंडळ व साईकृपा मित्रमंडळाच्या सदस्यांनी त्यांचे भव्य दिव्य असे स्वागत केले. सिन्नर शहरातील साईकृपा मित्रमंडळ हे गेल्या नव्वद वर्षापासून कार्यरत असून या मंडळात केवळ पारंपरिक व सांस्कृतिक उपक्रम राबवण्यात येत असतात. गणेश स्थापनेच्या दिवशी भव्य मिरवणुकीने श्रींची स्थापना दहा दिवसांकरिता केली जाते. यात महिलांचा सहभाग लक्षणीय असा असतो. या ठिकाणी दररोज नित्यनियमाने आरती व सायंकाळी सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न होतात. म्हणूनच पुण्यातील गणेश मंडळांना भेटी देत नाशिक जिल्ह्यातील विविध गणेश मंडळांना भेटीसाठी दौऱ्यावर असणारे मनसे विद्यार्थी सेना अध्यक्ष अमित ठाकरे यांना मनसे तालुका महिला अध्यक्ष ॲडव्होकेट भाग्यश्री ओझा व त्यांचे पती सचिन ओझा यांनी सिन्नरमधील साईकृपा मित्रमंडळाच्या गणपतीस भेट देण्याची विनंती करताच त्यांनीही येथील गणपतीस व मित्रमंडळास भेट दिली. यावेळी मनसे पदाधिकारी व मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांकडून त्यांचे भव्य असे स्वागत करण्यात आले. यावेळी मनसे जनहित तालुका संघटक सचिन ओझा, प्रदेशाध्यक्ष अशोक मुर्तडक, नाशिक शहराध्यक्ष दिलीप दातीर, अक्षरा घोडगे, नाशिक जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, महिला तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट भाग्यश्री ओझा, अनिता पवार तसेच साईकृपा मित्रमंडळाचे ओमकार कासार, नेहा शिंदे, शुभम ओझा, अमोल कासार, तेजस नागरे, विनय क्षत्रिय, सिद्धेश उशीर, पियुष उशीर, मंथन कासार, व्यंकटेश कासार, श्रीतेज शिरापुरे, आशुतोष नागरे, वैभव नागरे, सार्थक कासार, अथर्व कट्यारे, सार्थक कट्यारे, स्वराज कवठे, तेजस गगरे आदींसह महिला भगिनी व मनसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी समाधान आव्हाड.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते तथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष सन्माननीय अमित साहेब ठाकरे हे नाशिक दौऱ्यावरती. खरं तर आपल्या सर्वांना माहिती आहे जो सार्वजनिक गणेशोत्सव होत आहे आणि या मोठ्या उत्साहाच्या सणात नाशिक लोकसभा मतदारसंघातील सर्व जे काही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी असतील त्यांच्या सर्व गणेश मंडळांना गणरायाचं दर्शन घेणं आणि भेटी घेण्यासाठी साहेबांचा हा दौरा आहे. सिन्नरपासून या दौऱ्याची सुरुवात होते. सिन्नरनंतर संपूर्ण शहरात जवळजवळ अडोतीस ते चाळीस मंडळांच्या मंडळांना भेटी देणार आहे आणि गणरायाचं दर्शन घेणार आहे.
नमस्कार, माझं नाव तेजस संजय नागरे. मी साईकृपा फ्रेंड्स ग्रुपच्या वतीने बोलत आहे. आज आम्ही आमच्या इथे आमच्या इथे माननीय राजसाहेब यांचे चिरंजीव आमच्या मंडळातून आमच्या मंडळाचा यांनी आज मान वाढवला व ते आरती आरतीसाठी आले व आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम व संगीत खुर्ची असे वेगवेगळे खेळ घेऊन अजून आमच्या मंडळाचा मान वाढवणार आहे. बस काय बोलायचं झालं.
ते आल्याबद्दल आम्हाला अ, खूप आनंद झाला व असंच त्यांनी अ, आमच्या मंडळात येऊन सहभाग घ्यावा. त्या वतीने माननीय अमित साहेब ठाकरेंचे अ, धन्यवाद मानतो.
आता हा साई ग्रुप फ्रेंड सर्कल हा नव्वद सालापासून राबवतोय. सगळे लहान मुलं, मोठी माणसं, सगळ्या स्त्रिया येऊन इथं सहकार्य करीत असतात. रात्रंदिवस आरती वगैरे, त्यात सगळे आता हे छप्पन भोग केलेले जातात, दरवर्षी खेळ केलेले जातात आणि त्याचप्रमाणे रोज संध्याकाळी आरती केली जाते आणि सकत्र सगळे एकत्र येऊन आम्ही सगळे एन्जॉय करतो आहे. त्याचप्रमाणे आज अमित ठाकरेंनी भेट दिली त्याबद्दल खूप आनंद झालेला आहे आणि सगळे आनंदी आहेत. त्यांचे आभार मानतो आम्ही सगळे. हां, ठीक आहे.
आज साईकृपा मित्र मंडळातर्फे आमचा जो सांस्कृतिक मित्र मंडळामध्ये जो दरवर्षी गणपती बसवतात, खूप आनंदाने सांस्कृतिक कार्यक्रम घेतला जातो व खऱ्या अर्थाने गणपती उत्सव साजरा केला जातो. येथेच पहिल्या दिवशी आगमन सोहळ्याचाही कार्यक्रम खूप सुंदर झाला, अतिशय सांस्कृतिक पद्धतीने व शांततेने झाला व ह्या ग्रुपचे जे सर्व मुलं आहेत ते सुद्धा खूप उत्साहाने काम करतात. तसेच काल सर्व महिला भगिनींनी छप्पन भोगचा प्रसाद गणपती बाप्पाला दाखवला होता व या सर्व गोष्टींचा लक्षात आल्यानंतर सन्माननीय अमित साहेब ठाकरेंनी आज आमच्या ग्रुपला भेट दिली व दर्शन घेतले. त्यामुळे आमच्या सर्व मंडळातर्फे अमित साहेब ठाकरे यांचे आभार. तसेच नाशिकचे सर्व पदाधिकारी देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे हजर होते, त्यांचे देखील आभार.